आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO News चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
सगळे व्हिडिओ टेप कॅसेट सगळं सगळं दाखवते, कॉल रेकॉर्ड दाखवते, व्हॉट्सअपचे कॉल दाखवते, व्हिडिओ रेकॉर्डिंग दाखवते, सगळ्या प्रकारचे सगळ्या अवस्थेतले फोटो तिथं दाखवते आणि केस घेतली जात नाही. हे मोहोळमध्ये असून हे चाललंय. जर अनगरमध्ये उद्याच्याला हे सगळी कार्यालय गेली तर काय परिस्थिती होईल याचा विचार करा. प्रत्येकाच्या घरात मुली आहेत. ॲफिडेविट करायला आपल्या 12वीचे असेल, 11वी सज्ञान मुलं मुली असतील तर त्यांना स्वतःला जावं लागेल. काय गॅरंटी आहे? काय गॅरंटी आहे सुरक्षिततेची? कारण बापच म्हणतो, बाप जाहीर भाषणात म्हणतो आम्ही खानदानी पाटील आहे. म्हणला का नाही? मला आमच्या पोरांना म्हणला ते म्हणजे नाही नाही मुन्ना साहेब महाडिक म्हणले होते, अरे बाळांनो असा शब्द वापरला होता ह्यांच्या पोरांसाठी. मला आमच्या पोरांना बाळ म्हणतो, आम्ही खानदानी पाटील आहे. आमच्या पोरांना लग्नाच्या आधीच पोरं असते ती, लग्नाच्या आधीच बाळ असते ती, आणि ती सुद्धा आता तुझ्या एवढी झाली असतील म्हणला. म्हणला होता का नाही? म्हणजे 17व्या वर्षाच्या आधीपासून या मोहोळ तालुक्यातल्या पोरी नासवण्याचा कार्यक्रम जो आहे त्या करणाऱ्या अनगरकर पाटलाला त्याचा अभिमान वाटतो म्हणून सांगितलं. असा हा जो पाटील आहे हा छत्रपतीचा काळ असता तर छत्रपतीच्या काळामध्ये अशा पाटलाचा चौरंग केला असता. या रांझाच्या पाटलाचा चौरंग करण्याची वेळ आलेली आहे. ही लढाई फक्त या तहसील कार्यापुरती मर्यादित नाही आहे. कोणतं म्हणाल राजकारणाकडे भरकटू नका. तुमची प्रामाणिकपणा किती आहे? मी कालच्या व्हिडिओमध्ये पण बोललो, नुसतं आम्ही राजन पाटलाचे विरोधक काय म्हणायचं आणि पुन्हा रात्रीच्याला जाऊन त्यांच्याबरोबर संधान बांधायचं, असला धंदा कोणी करू नका. एका पक्षात एक लक्षात घ्या, मी तिथंच राहिलोय. मी पहिल्यापासून अजितदादाचा समर्थक होतो. कुणाला विचारा राजकारणात महाराष्ट्रामध्ये, उभ्या महाराष्ट्राला सगळ्याला माहित आहे की पहिल्यापासून राजकीय याच्यामध्ये पक्ष एक असला तरी तिथं सुद्धा आपण कुणाचे तरी समर्थक असो. जसं अण्णा आमचा राणेसाहेब समर्थक मेंबर एका काळात गणेश नाईक समर्थक होते, बरोबर आहे का? ते असतं, चालत असतं ते. मी अजितदादाचा समर्थक होतो, आजही आहे. आम्ही अजितदादाला त्या दिवशी शपथ घेतल्यावर आम्ही समर्थन दिलं. ह्याला माहित होतं की जर सत्तेच्या पक्षातला राष्ट्रवादीच्या मतदारसंघातला उमेश पाटलाच्या हातात जर ताब्यात आला इथलं सगळं प्रशासन आणि सगळी यंत्रणा, तर ह्याचा अख्खं बँड वाजवून टाकलं असतं. म्हणून भ्याभ्यानं आलं, ही भिवून आलंय. अजितदादाचा आणि उमेश पाटलाचा कर्दन काळ उद्याच्याला ह्याला सहन झाला नसता. आम्ही पण काय कुठं कमी नाही, शाजीराव पाटलाच्या गावातले आम्ही, पण ह्याच्यासारखी भिकारचोट पाटलं नाही आम्ही, लोकांच्या पुरी नासवायला बसलेलो. त्यामुळे तहसील कार्यालय जे आहे हे धोकादायक आहे. कशा कशाला जायचं आहे? उत्पन्न दाखला काढायला जायचं, हो, आता हे पवार साहेबाचे भावी कदाचित उमेदवार तेच सांगतायत. मला तर असं कळलं, नाही विषय कट करू नका. आता संजय क्षीरसागर हे भाजपमधून तुतारीमध्ये गेलेले आहेत, उमेदवारी करायची त्यांची इच्छा आहे. आता त्यांना पवार साहेब असं म्हणले, मला कळलं की समजा राजन पाटील आपल्याकडे आले तर तुमचं काय म्हणणं आहे? आता हे जरी नाही म्हणले तरी तिथंच असणारी दुसरी माणसं आहे आमच्याकडे, उभाच करतो लगेच. म्हणजे विजयराज डोंगरे सांगतील ह्यांना गिनलंच नाही भाजपवाल्यांना, कुठल्या इथल्या नेत्यांना. ते जिल्हाध्यक्ष म्हणले, खरं आहे का खोटं एवढं सांगायचं हा, संजय क्षीरसागर जिल्हाध्यक्ष म्हणले, ह्यांनी प्रवेश का केला, रडले बिचारे त्या दिवशी पक्ष सोडताना. म्हणले एकटे राजन पाटील 60,000चा लीड आम्हाला देणार आहे. ते काय कोण संजय क्षीरसागर गेला काय ते विजय डोंगरे गेला काय, काय फरक पडत नाही. आणि 60,000 मतांनी कार्यक्रम केला मोहोळ तालुक्यात. आणि आम्हाला काय म्हणले, आम्ही महायुतीमध्ये, आम्ही उत्तर सोलापुरात प्रचार कर, कुठं मंगळवेढ्यात जा, इकडे जा. आम्हाला काय म्हणले, तुम्ही जास्त भागच घेऊ नका, त्यांना चालत नाही. म्हणजे याचा अर्थ काय, भाजपच्या सगळ्या नेत्यांना एकच वाटत होतं की ही म्हणाल तिकडे तालुका आहे, बरोबर आहे. आता या सगळ्या या तहसील कार्यालयाच्या निमित्तानं जी एकी झालेली आहे ना, त्या एकीचा अर्थ एकच आहे. ह्याचा जर कंड जिरवायचा असेल, ह्याचा जर पॅकेट मोडायचा असेल ना, तर विधानसभेला 1 लाखापेक्षा जास्त मताने आमदार पाडायचा. नाहीतर हे आता पोलीस स्टेशनला त्या पोरीला 19 तास बसायला लावलं, त्या थिटेबाईला गावातनं बाहेर काढलं, तिचं मतदान केंद्रातनं नाव काढून टाकलं, विरोधात गेली, मतदार यादीतनं नाव काढून टाकलं, तुझ्या पोरावर अॅट्रॉसिटी केली. अॅट्रॉसिटी केली तर केली, 17 वर्षाचा पोरा अल्पवयीन करता येत नाही, केली. आणि कहर म्हणजे ह्या भारतातली पहिली केस की त्याच्या त्या पोराच्या शाळेच्या दाखल्यावर लिहिलं की ह्या मुलावर याला अॅट्रॉसिटीची केस आहे, याला कुठेही ऍडमिशन पुढं मिळू नये, देऊ नये. ती काय वाळूचा बोज आहे लावायला सातबाऱ्यावर, का कर्जाचा बोज आहे? ती बाई पण एकदम तयारीची आहे. मानव अधिकार आयोगाकडे गेली, तिथनं तिनं नोटीस काढली ह्यांना सगळ्याला. बाल हक्क आयोगात गेली, बाल हक्क आयोगाने SP ला समोर उभा केला, तो कुठेही नाव काढून टाकलं. विचार करा, ह्यांच्या स्वतःच्या गावातल्या एका विधवा महिलेला, जिचा नवरा 22 वर्ष यांच्या घरात सेवा करत होता, 22 वर्ष यांच्या चपला उचलत होता, 22 वर्षांचे नाही ते धंदे सगळ्या त्याच्यासाठी सगळ्या गोष्टी पुरवत होता, त्याचा तो साक्षीदार आहे. तो मेल्यानंतर तिच्या बायकोवर अशा पद्धतीचा अत्याचार अन्याय करतात. तर आपल्या सर्वसामान्य नरखेड असेल, पेनूर असेल, जेव्हा अनगर असेल, लक्षात घ्या, त्या अनगर मधल्या लोकांना तर आता सक्तीची कैद झाली, सक्तीची कैद.
आलो 2 मिनिटं.
उत्पन्न दाखला काढायचा, जरा मोहळा जाऊन येतो म्हणतात येत होतं.
हॅलो.
आता मोहळत दिसला की म्हणणार काय रे काम होतीस इथं, कशाला गेलता?
मोहोळमध्ये तू कुठं आहे?
फार तर म्हणत पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशन आम्हीच पोलीस स्टेशन आणि तू तिकडे कुठे गेला?
हा, जातो चाललोय, 2 मिनिटं चालू.
गावची फौजदारकी सगळी आमच्याकडेच आहे. आम्ही करू तवाच केस, तुझ्या मनाने डोकं नाही लावायचं. अॅट्रॉसिटी या मोहोळ तालुक्यामध्ये, ह्या भारतात नसतील एवढ्या अॅट्रॉसिटीच्या केस या मोहोळ तालुक्यामध्ये केल्या जातात. आणि वापर कोणाचा? त्या गावातल्या एका ठराविक कुटुंबाचा वापर. बघा, जेवढ्या अॅट्रॉसिटी केस झालेल्या आहेत त्याच्यामध्ये अनगर मधले ठराविकच व्यक्ती येतील अॅट्रॉसिटीची केस करते. कोणावर बी नाव नको घ्यायला. अॅट्रॉसिटी कोणावर? सवर्ण समाजातल्या किंवा ओपन कॅटेगरीवर ना, दुसऱ्यावर कोणावर करणार? म्हणजे मगाशी कोणतरी म्हणालं की आता तहसीलदार तिथं आला, लक्षात घ्या, अप्पर तहसील आणि तहसील कार्यालय काहीच फरक नसतो, काहीच फरक नसतो. तहसील कार्यालयच असतं ते, फक्त एकाच तालुक्यात दोन आहेत म्हणून दुसऱ्याला कुठं चाललो तर तहसील कार्यालयाचा लोक कन्फ्युज होईल म्हणून अप्पर तहसीलमध्ये चाललो, एवढंच आहे, नावात बदल आहे. असा तसाच तहसीलदार असतो, तहसीलदारच असतो तिथं, कुठं नायब तहसीलदार नसतो, तहसीलदार असतो, हाताखाली नायब तहसीलदार असतो. तसा मोहोळमध्ये आहे. कुणाच्याही उतार्यावर कुठे कुठला बोजा लागल, विरोधात आहे ना, उतारा नवीन काढा गेला, अचानक लक्षात येईल की ह्याच्या शेतावर एक 10 लाखाचा वाळूचा बोजा पडला. आला का माझी वाळू खावा मी काढत नाही, धरत नाही. ज्याच्या नदीच्या कडेला शेत आहे टाक बोजा त्याच्यावर. एखाद्याला उद्या दाखला पाहिजे, जातीचा दाखल्यासाठी अर्ज करायचा आहे, बाप जन्मात त्याला मिळू द्यायचं नाही. आता एखादा ओबीसी आहे, त्याला इलेक्शन लढायचं आहे, त्याला दाखला काढायचा आहे, आता ह्यांनाही चालत नाही, विरोधक आहे, त्याच्या बाप जन्मात त्याला दाखला मिळेल का कधी ओबीसीचा? त्याचा अर्ज कवना काय होईल कळायचं सुद्धा नाही. हितला तहसीलदार म्हणजे दिवसभर कार्यालयात, तर संध्याकाळी ह्यांच्या घरी पाय दाबायला. ही पद्धत आहे ना यांची. ही हुकुमशाहीवाली लोक आहेत, ही दंडेलशाहीवाली लोक आहेत, हे लोकशाही मानणारी लोक नाही आहेत. त्या बाईने परवा सांगितलं की आमच्या गावात मतदान कसं होतं. आमच्या गावामध्ये नावाला फक्त मतदान होतं, बटणं दाबायला माणूस वेगळा असतो, फक्त हाताला शाई लावली जाते आणि तोंड घेऊन सांगतात आमची बिनविरोध होती, घंट्याची बिनविरोध होती. ओपन मतदान होऊ द्या, सीसीटीव्ही लावा, त्या मशीनवर सीसीटीव्ही लावा, बघू कशी बिनविरोध होती. मूर्ख बनवताय सगळ्या महाराष्ट्राला आणि लोकांना. अरे लगा काटेवाडी आजपर्यंत बिनविरोध झाली नाही, तू एवढा विकास करून दमलाय झक मारायला, त्या तालुक्याला गावाला अक्षरशः छळून छळून दमला. मगाशी कोणतं म्हणाला आता 70 कोटीची पाईपलाईन केली, 70 कोटीची पाईपलाईन आता अनगरला किती वेळा करता? अनगरला पिण्याच्या पाण्याची सोय कितीदा करता? तिसरी पाईपलाईन आहे, ह्याच्या आधीची केलेली पाईपलाईन एक गेली इनामात, इनामात म्हणजे ह्यांच्या शेतात.
सरकारी पैशान पाईपलाईन निर्लज्ज आहे. घरातला बल्ब सुद्धा ग्रामपंचायतीच्या पैशात बसवत्यात, पुराव्यासहित देतो. दिलेला पेड सुद्धा विकते ती. आलेलं पेढे बघा तुम्ही, हे कधी दाखवावं कोणी ती पेढ खायला दिलं म्हणून आल्यावर पेढा घेऊन जावा. गाडी घेतली नवीन, ही पेढ लगेच बंडू पेढ्याचा बॉक्स आत, माघारी येतच नाही. ज्याची गाडी आहे त्याला सुद्धा देत नाही ती, इतकी बेकार चोट आहे ती. म्हणजे ही दलिंद्री मानसिकता फक्त वर भरायचं, मला खायला काय मिळते, मला गिळायला काय मिळते. हा ते काय अहो यांना आयर करायचं म्हणलं ह्यांना फोन करून सांगते ती येताना ती टावेल टोपी जरा येताय सोलापूरवरनं तर संकटच घेऊन या म्हणून. गमतीचा भाग सोडून त्या माणसाची मनोवृत्ती लक्षात घ्या. मनोवृत्ती घ्या. अरे गरीबातला गरीब माणूस सुद्धा ताणत ठेवतो. जे हे असले दलिंद्र या आपल्या तालुक्याचं नेतृत्व आणि ही दलिंदर आमदार, ह्याला आंदोलनाची दिशा ठरवायच्या समिती काय ते ठरवल. परंतु सगळ्यात पहिलं जर एक सगळ्या मोहोळ तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या माणसाने एकच करायचं आहे की आमदाराला गावबंदी करायची पहिले. गावाच्या बाहेर बोर्ड लावा, आम्ही सगळी वर्गणी काढतो आणि गावबंदी कोण कोण करणार आहे ते हातवर करा जरा. हे बघ काय काय हातवर दिसणार, पूर्ण हातवर, दोन्हीच्या दोन्ही हातवर बोर्ड लावायचा. गेल्या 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 बोर्ड लावायचा. आणि गावातली समिती आता जशी ही तालुक्याची समिती झाली तशी प्रत्येक गावामध्ये सर्वपक्षीय समिती करायची. प्रत्येक गावामध्ये सर्वपक्षीय समिती. आणि पुढचं पाऊल मला सांगतो, दिल्लीपासून हातरा बसेल. अख्खा तालुका संपूर्ण तालुक्याने एकमुखी ठराव करायचा की जर या तहसील कार्यालय रद्द नाही झालं तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार. निवडणुकीवर बहिष्कार घातल्यानंतर दिल्ली हाताल्याशिवाय आता लक्षात घ्या. अरे ते मनगोळी भैरवाडी 150 मताचं गाव आहे, माझ्याच मतदारसंघात आहे. एकात 150 आणि एकात 200 म्हणजे जॉईंट ग्रामपंचायत आहे. एवढूस गाव मतदानावर बहिष्कार घातल्यानंतर कलेक्टर गेला गावात, काय अडचण आहे विचारायला. का गेला? का तर निवडणूक आयोगाने विचारलं काय भानगड आहे, लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकला. त्यामुळं जर एखाद्या विधानसभा मतदारसंघाने संपूर्ण निवडणुकीवर एका या निर्णयाचा करता तहसील कार्यालय आणि त्या दुय्यम निबंधक कार्यालय हे रद्द झालं पाहिजे या मागणीच्या करता म्हणून आम्ही निवडणुकीवर बहिष्कार घालतोय, मतदानावर बहिष्कार घालतोय. गावागावामध्ये बोर्ड लावा. बघा सगळी यंत्रणा कलेक्टर पासून राज्याच्या मुख्य सचिवापासून केंद्रीय निवडणूक आयोगापर्यंत सगळी यंत्रणा हलते. आणि हे गावगावची निवेदन तहसील कार्यालयामार्फत सरकारला पाठवावे लागते. तुम्ही म्हणसाल आता गावचं काही सरपंच असतील, आपले नसतील.
जर सरपंच त्यांच्या विचाराचा असेल, ठराव द्यायला जर नकार दिला तर त्याला चपलीचा हार घाला पहिले, त्याच्या खुर्चीला चपलीचा हार घाला. गावागावामध्ये ग्रामसेवा शेवटी कसं आहे, टेक्निकल भाग आहे. ग्रामसभा सांगतो ना तुम्हाला, त्याच्यात अडचणी काय आहेत, त्यात ग्रामसेवकाला दम देतात, ग्रामसेवक हजरच राहणार नाही, ती पळून जाईल कुठतरी. लक्षात घ्या, शेवटी जनमत महत्वाचं आहे, जनमताचा रेटा महत्वाचा आहे, ती सभा महत्वाची आहे. ती टेक्निकल ग्रामसभा असो नाही तर नसो, त्या गावामध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी गेलं पाहिजे. विजयराजी एकत्रित आमचे संजय अण्णा असेल, चरण असेल, मानाजी बापू, रमेश बारसकर, सगळे प्रमुख लोकांनी प्रत्येक गावात जाऊन याच्या संदर्भामध्ये जनचळवळ उभा करण्याची गरज आहे, गावागावात जाण्याची गरज आहे. सोमेश, सगळ्यांनी गावागावात जाऊन याच्या संदर्भात लोकांना समजून सांगितलं पाहिजे की त्यांच्या पुढे काय वाढवून ठेवलंय. तुमचं इथून पुढे लक्षात ठेवा, हे जर तहसील कार्यालय झालं तर अख्खं आयुष्य तुमच्या पुढच्या पिढ्यान पिढ्या ह्यांच्या दावणीला बांधल्या गेल्यावर लक्षात ठेवा. आणि कायमस्वरूपी आरोग्य असुरक्षित. अरे त्या अनगरमध्ये कोण पोरगी देत नाही, सुरक्षित नाही म्हणून काय खरंय म्हणतात. हा, तेच सांगा लागले, तेच सांगा. आणि जेव्हा जनमताचा रेटा येईल ना, गावागावातला रेटा येईल, त्यावेळेला तुम्ही कुणावर आम्हाला दोष, आम्ही माफी मागितलेली आहे, दोष द्यायचा तर नक्की दोष द्या. काय छळ करतात हे विरोधकांचा हे मला माहित आहे. किती छळ केला, किती त्रास दिला, आमच्या कार्यकर्त्यांना किती त्रास दिला. विजयराजी तुम्हाला पण माहित आहे, इथं सगळ्याला माहित आहे, मुन्ना साहेबाला पण ह्या सगळ्या विषयाचं माहित आहे. लक्षात घ्या, मी सत्तेमध्ये असल्यामुळं आज कितीतरी लोक साक्षीला असतील इथं. खोटी केस होऊ देत नाही, आलं की ताबडतोब लगेच फोन असतो, पक्ष पार्टी बघत नाही, यांच्या पोखांडी बसतो तहसीलदारच्या आणि या पोलीस स्टेशनच्या जाऊन, पण तरी सुद्धा सत्ता त्याच्या हातात आहे, आमदार त्याच्या हातात आहे, सगळ्या ह्याच्या सोयीनं सगळी विकास कामं चाललेली आहेत आणि सगळ्यामध्ये प्रचंड भ्रष्ट कारभार चाललेला आहे. त्यामुळं अक्षरशः सोकाळतील, चेकाळतील, तुमच्या आमच्या घरादारावर नांगर फिरवतील, कुणाचं शेत कुणाच्या नावावर झालं कळणार सुद्धा नाही. वाटण्या झाल्या तर ह्याची जमीन त्याचा जर कार्यकर्ता असेल तर त्याला शिलकी जमीन त्याच्या कार्यकर्त्याला घरातच भांडणं लावतील. मग त्याच्या बाजूनं जी आहे त्याच्या बाजूनं शिलकी जमीन, त्याच्या बाजूनं जी नाही त्याला टाकली पडाक जमीन. असला सगळा धंदा ह्या इथं सुरू होईल. अत्यंत नालायक दर्जाचा, हीन प्रवृत्तीचा आणि अत्यंत ज्याला म्हणू असं की जाहीर भाषणात जो व्यक्ती असं बोलतो की आम्हाला आमची पोरं 302ची कलम भोगून आलेले आहेत आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे म्हणून सांगतो, म्हणजे खून आणि मर्डर करणारे, बलात्कार करण्याची भाषा करणारे हे असली लोक ह्या मोहोळ तालुक्याच्या बोकांडी बसले. त्या यशवंत मानेला काय दोष देता? तो स्वतःच म्हणला ही सालगडी आहे.
म्हणला का नाही? म्हणला का नाही? सालगडी नव्हे, घरगडी, घरगडी झालाय, घरगडी. त्यामुळे त्याला दोष काय? तो मालकांनी सांगितलं त्याला ऐकणं भाग आहे. त्यामुळं त्याच्यापेक्षा जर दोषी कोण असेल तर हे स्वतः राजन पाटील आणि त्याचा तो काळा राजन, दुसरा कुठला नाही हो. मोहोळ तालुक्यासाठी काळा राजाच आहे, जीव घेतला राव त्या पंडित देशमुखाचा. तो अजिंक्य राणा पाटील आणि बाळ राजा पाटील आणि ह्याचा बाप राजन पाटील काय ही तिघ जण आहे. मग तुम्ही म्हणताल आमदाराला गावबंदी, कारण आमदार फिरणार, ही फिरणारच नाही. मी सांगतो तुम्हाला, खाल्लं टप्पू तर त्यांनाच खाऊ दे म्हणते. ह्यांनी कवा मुंगी मारलेली नाही. ही दुसऱ्याच्या अंगानं दुसऱ्याच्या खांद्यावर बंदुकी ठेवते. ह्यांच्यात हिंमत नाही. 15-20 वर्ष मोहोळमध्ये यायची हिंमत झाली नाही यांची. देशमुख गायकवाड सगळ्यांना भिवून. त्यामुळं हे यांना अद्दल घडवण्याच्या करता, या मोहोळ तालुक्याच्या सुरक्षा करता, मोहोळ तालुक्याच्या स्वाभिमानाकरता, तुमच्या आमच्या मुलाबाळांच्या पुढच्या भविष्याच्या सुरक्षिततेकरता आपल्याला सगळ्यांनी मिळून एकसंघपणे सर्व नेत्यांनी एकोप्यानं राहून कुणीही यातला फुटणार नाही. आता जनतेनं शपथ घेतली आहे, आता पुढची शपथ इथं उभा असलेल्या नेत्यांना उभा राहायचं सगळ्यांनी. सगळे बसतील खाली. थांबा थांबा मेंबर, थांबा थांबा, दोनच मिनिट. सगळे नेते सगळ्यांनी उभा राहायचं आणि असा हात करायचा, नागनाथाची शपथ मी देतो, मी देतो. सगळ्या नेत्यांनी उभा राहायचं, मी शपथ देतो आणि दिसले पाहिजे सगळे माझ्या सकट बरं का.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, Maharaja Collection is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट. त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी ghagra dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 7507311951.